Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरकरांच अनोखं आंदोलन, पाण्याचा दिवस कलंक पुसण्यासाठी सोलापूरकरांचा थाळीनाद आंदोलनाद्वारे एल्गार. सोलापूर विकास मंचच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत सर्व सोलापूरकरांनी सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभाराच्या निषेधार्थ सोलापूरकरांनी रविवारी दिनांक 26 मे रोजी सकाळी ठीक 10 वाजता स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन करून उत्स्फूर्तपणे सहभाग घेत निषेध नोंदविला. सदर आंदोलनाची दखल केंद्र, राज्य आणि स्थानिक पातळीवर घेण्यात आली असून सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे स्वीय सहाय्यकांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्तासह या गंभीर समस्येविषयी येत्या आठवड्यात बैठक घेण्याचे कळविले आहे. 365 दिवसाचा महानगरपालिका कर भरूनही जेमतेम 100 दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधयुक्त दूषित पाणीपुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षापासून करीत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. 123 TMC धरण क्षमता प्रतिवर्ष भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ 3 TMC पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहे. सोलापूरच्या पाण्याच्या ह्या गंभीर समस्यामुळे सोलापुरात मोठ्या इंडस्ट्री, IT कंपन्या गुंतवणूक करण्यासाठी धजावतात. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे नियोजनशून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाला सोलापूरची जनता वैतागली आहे. सोलापूर विकास मंचच्या आवाहनास प्रतिसाद देत सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदविला. येत्या महिन्याभरात सोलापूरचे पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास याहून अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर विकास मंचच्या वतीने देण्यात आला आहे.